नमस्कार तोडकर साहेब.
नमस्कार नमस्कार, बोला.
सर, आजची परिस्थिती कशी राहील व आणि शेतकऱ्याच्या आता सोयाबीन काढणीची पिकं आलेली आहेत, तर त्या पिकाचं काही संकट गिंकट निर्माण होणार आहे का?
पहिले प्रथम आपण आजची परिस्थिती, आजची 15 सप्टेंबर जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर, नाशिक क्षेत्रामध्ये, अहमदनगर क्षेत्रामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये बघायला गेलं तर पुणे, सातारा या भागांमध्ये आज मध्यम स्वरूपाचा आता हलक्या स्वरूपाच्या सटकारे विटकारे येऊ शकतात, वातावरण खराब राहणार आहे.
हम्म, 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 हम्म. हो.
आणि याच्यामध्ये जळगाव, धुळे, नंदुरबार बऱ्याच ठिकाणी आज शितोडे वगैरे येऊ शकतील. कन्नड, सिल्लोड, वैजापूरचा सुद्धा मनमाड वगैरे परिसर पुन्हा कालच्या सारखे ढग वगैरे होणार आहे.
हम्म, हम्म, हम्म,
आणि दुपारनंतर वातावरण हे ढगाळ होईल आणि धाराशिवच्याही काही पट्ट्यामध्ये पाऊस तयार होईल.
हम्म,
झाली आजची नॉर्मल कंडिशन, आज उद्या सेमी कंडिशन.
हम्म, हम्म. हा.
महाराष्ट्रामध्ये बंगालच्या उपसागरामध्ये एक लो प्रेशर, एका पाठोपाठ एक प्रेशर सक्रिय होत आहेत.
हो.
आणि जे चित्र आपण मागच्या महिन्यात पाहिले, पोळ्याच्या दिवशी पाहिले, ते चित्र पुन्हा एकदा घडण्याची शक्यता दाट आहे.
हम्म,
एक्झॅक्टली महाप्रलय पुन्हा डोकं वर काढतोय, सरळ सरळ सांगायचं म्हटलं तर.
हम्म, हम्म, हम्म,
आणि याचा सगळ्यात तडाखा जास्त बसणार आहे हिंगोली जिल्हा, यवतमाळ परिसर, वाशिम परिसर, वर्धा जिल्हा सुद्धा एक आहे.
हम्म, हम्म,
पूर्व विदर्भातले सर्व जिल्हे रेड ऑरेंज ह्या दोन्हीच्या गोष्टीमध्ये येत आहेत.
हम्म,
विजांचा धोका ह्या 22 पासून प्रचंड आहे.
हम्म,
आणि जो गॅप मी तुम्हाला मागे सांगितलं कमी अधिक प्रमाणात पडेल, त्या गॅपमध्ये सुद्धा पाऊस राहण्याची भीती आहे, जी पूर्वकल्पना तुम्हाला अगोदर दिली होती.
हम्म, हम्म. हो.
म्हणजे एक संधी मिळायची होती, ती संधी सुद्धा मिळणं शक्य नाही, अशी कंडिशन महाराष्ट्राला पुढच्या आठवड्यात पाहायची आहे.
हो.
आणि हा पाऊस असा नाही की इकडे कमी तिकडे जास्त, हा सर्वकडे जास्त राहणार आहे. ज्या शेतकऱ्यांना पाऊस आज कमी होता, आतापर्यंत कमी होता, त्या शेतकऱ्यांचे सुद्धा नदी नाले वाहणार आहेत.
हम्म, हम्म, हम्म,
जी कोरडी धरणं ते पाहतात, जी कोरडी विहिरी त्या पाहतात, ते काही क्षेत्र आहे 25% 10% राहिलेलं महाराष्ट्राच्या पश्चिम भागांमध्ये, त्या शेतकऱ्यांना पाण्याची आवक देखील वाढणार आहे.
हम्म. हो. तर सोयाबीन काढणीसाठी समज मुसळधार पाऊस राहणारच.
सोयाबीन म्हणजे एक पीक सोयाबीनचं असं आहे की त्याला 4-5 दिवस पावसाने काय व्हायचं नाही, पण 4-5 दिवसाच्या नंतरही पाऊस जर टिकून राहिला तर थोडेसे संकटाचे चिन्ह दिसत आहेत.
हम्म, हम्म, हम्म,
आणि मराठवाडा असेल, विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश असेल, सेम कंडिशन मध्ये कोणाला कमी आणि कोणाला जास्त असं काही प्रभाव याच्यामध्ये दिसत नाही.
हम्म, असं.
आणि जबरदस्त वातावरण बनतंय. लातूर जिल्ह्याला सुद्धा खूप प्रचंड प्रमाणात वातावरण आहे.
हम्म,
आणि असं आता स्पेशली जिल्हा सांगायचं असं वाटतच नाही की हा सोडून द्या, एक दिवसाचा दोन दिवसाचा फरक पडेल, पण सगळ्या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस आहेच.
हम्म, हम्म, हम्म. विजेच्या कडकडासाठी पाऊस असल्यामुळे शेतकऱ्यांना काही सतर्कतेचा इशारा?
हो, विजांचा धोका तर खूपच आहे, विजांचा प्रचंड धोका आहे त्याच्यामध्ये.
हम्म,
मेघगर्जना, अतिप्रमाणात वादळी वारे वगैरे सगळ्या गोष्टी घडतीलच.
हम्म, हम्म.
ठीक आहे, सावध राहायचंय.
शेतकऱ्यांनी सावध राहायचं.